वळूया पुढच्या बातमीकडे. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी रवींद्र चव्हाण यांच्या रायगड या शासकीय बंगल्यावर बैठक पार पडली आहे. ही निवडणूक मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये लढणार असल्याचं चव्हाणांनी म्हटलेलं आहे. Abhijit Panse यांच्या उमेदवारीवर बोलताना एकत्रितपणे महायुतीच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी काम करू असंही चव्हाण म्हणाले. आपण पाहतोय ही महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. त्याचबरोबर आता ही निवडणूक मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये लढणार असल्याचं चव्हाणांनी म्हटलंय. त्याचबरोबर Abhijit Panse यांच्या उमेदवारीवर बोलताना एकत्रितपणे महायुतीच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी काम करू असंही चव्हाणांनी म्हटलंय.
आज सर्व पदाधिकारी जे आहेत त्या पदाधिकाऱ्यांना आज बोलवलं आणि त्यांना सर्वांना सांगितलं की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवली जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आपण सर्वांनी त्या त्या ठिकाणचे असणारे पदवीधर या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आमचे सर्व वरिष्ठ नेते या संदर्भातला महायुतीतून निवडणूक कोणी लढावी या संदर्भातला निर्णय जो आहे तो निर्णय वरिष्ठ मंडळी करत असतात, परंतु कार्यकर्त्यांनी सर्वांनी उमेदवार कोणी जरी असला तरी सर्वांनी एकत्रपणे महायुतीच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी काम करावं अशा संदर्भातल्या आज सर्वांना सूचना दिलेल्या आहेत.